मोबाईल व्हॅनच्या माध्यमातून लाडकी बहीण योजना गावात पोहोचवण्याचा प्रयत्न. लाडकी बहीण योजनेची माहिती प्रत्येक लाडक्या बहिणीपर्यंत पोहोचवण्याची देवळी पुलगाव मतदारसंघात भाजपचे नेते राजेश बकाने यांनी जनजागृती वाहन करून सुरू केले आहे. या मोबाईल अवेअरनेस व्हॅनला हिरवी झेंडी दाखवत त्याचा शुभारंभ करण्यात आला आहे. या मोबाईल व्हॅनच्या माध्यमातून गावागावात पोहोचून लाडकी बहीण योजनेचे अर्ज भरून घेतले जाणार आहे. सोबतच याबाबत माहिती देखील गाव खेड्यात महिलांपर्यंत पोहोचवली जाणार आहे.
कार्यक्रमाच्या निमित्ताने या ठिकाणी उपस्थित आपले जिल्ह्याचे महामंत्री राहुलजी चोपडा, प्रदेशाचे पदाधिकारी जगदीशजी टावरी, तालुक्याचे अध्यक्ष निलेश कसनारेजी, राजाभाऊ रोकडे या इकडे. पण त्यानंतर असं लक्षात आलं की अनेकांचं झालंच नाहीये आणि त्या अनुषंगाने मी रोज पाहतो तर साधारण 100-150च्या रेशोमध्ये फॉर्म भरल्या जातात, ऑनलाईन नोंदणी केल्या जाते. की आता 4 दिवसापूर्वी लाडली बहीण सेवा केंद्राचं उद्घाटन या ठिकाणी आपण केलं आणि ते निशुल्क या ठिकाणी चालू केलं. एकंदरीत सेवा केंद्राचं उद्घाटन केलं.